Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिल्लक राहिलेला वरण भात यापासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, घरामध्ये नेहमीच रात्रीचा शिल्लक राहिलेला भात उरतो, पण कधीकधी आपण त्याचा फोडणीचा भात करतो किंवा मग तो भात तसंच गरम करून खातो. पण जर सोबत वरणसुद्धा शिल्लक राहिलं असेल तर याची मी तुम्हाला अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. जेव्हा केव्हा वरण भात शिल्लक राहील तेव्हा ही रेसिपी तुम्ही करायला विसरणार नाही. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट बनणारी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आपल्याला सुरुवातीला एक लहान कांदा लागणार आहे. आता भाताची आणि वरणाची क्वांटिटी जी आहे ती कमी आहे, त्यामुळे मी एक कांदा इथे वापरलेला आहे छोटा. जर तुमचं वरण किंवा भात जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही एक मोठा कांदा वापरला तरी चालणार आहे. आता माझ्याकडे जे शिल्लक राहिलेलं वरण आहे ते फोडणीचं आहे, पण जर तुमच्याकडे शिल्लक राहिलेलं वरण फोडणीचं नसेल, डायरेक्ट आपलं फिक्कं वरण असेल, त्याचीसुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. तर बघा, सुरुवातीला आपल्याला कांदा जो आहे ना तो अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण घ्यायचा आहे. लसूणसुद्धा इथे मी छान बारीक कट करून घेतला आहे. तुम्ही बारीक कट न करता ठेचून घेतला तरी चालणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता या रेसिपीसाठी कोथिंबीरचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, कारण की ही रेसिपी कोथिंबीरमुळे दिसायलासुद्धा छान दिसते आणि खायलासुद्धा नक्कीच छान लागते. तर बघा, कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी घेतली आहे आणि बारीक कट करून घेतली आहे. आता आपलं सगळं साहित्य चिरून झालेलं आहे. आता आपण रेसिपीकडे वळूयात. तर बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातलेली आहे आणि जो आपण चिरून घेतला होता लसूण तो घालून घेऊया. आता ही फोडणी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. कधी कधी घरामध्ये पाहुणे रावळे येतात, त्यावेळेस आपण जास्तीचा वरण भात करतो का तर तो पुरला जावा, वाया जाऊ नये, त्यामुळे मग ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर बघा, कांदा छान गोल्डन होतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत मी बेडगी मिरची घातलेली आहे, कारण की वरणामध्ये ऑलरेडी मिरची मी इथे वापरलेली आहे. जर तुमच्याकडे फिक्कं वरण असेल तर तुम्ही बेडगी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घातलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद घातली आहे आणि फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता बघा, हे मसाले छान असे परतून घेऊया. आता जो शिल्लक राहिलेला भात आहे तो यामध्ये टाकून घेऊया. आता इथे आपण फोडणीचा वगैरे भात करत नाही, कारण की आपली डाळसुद्धा शिल्लक राहिली आहे, त्याचासुद्धा आपण इथे पुढे उपयोग करणार आहोत. तर बघा, भात अगोदर आपण कांद्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवायची आहे, नाही तर भात खाली लागू शकतो.
जर तुमच्याकडे घरात नुसता फोडणीचा भात तुम्हाला जर करायचा असेल ना तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा तो भात करू शकता. तर बघा नंतर ना आता भात परतून झाल्यावर आपण जे वरण आहे ते यावरती घालून घेऊया. बघा आता सगळं वरण यावरती मी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे. आता वरण भरपूर असं घट्ट आहे त्यामुळे मी पाण्याचा वापर केलेला आहे. पण जर तुमचं वरण पातळ असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल. पण पाणी घालताना अगदी कोमट पाणी घाला, जास्त थंड पाणी वगैरे सुद्धा घालू नका. तर आता बघा छान अशी मिक्स करून घेतली आहे आणि एक ते दोन मिनटासाठी मी याला छान अशी वाफ काढूनसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली डाळ खिचडी किती छान तयार झाली आहे. खायलासुद्धा नक्कीच अप्रतिम लागणार आहे, अगदी चमचमीत लागणार आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया. वरनं अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की ही डाळ खिचडी जी आहे ना ती खायला अजून छान लागते. आता गरमागरम ही डाळ खिचडी तुम्ही नक्कीच खाऊ शकता आणि अगदी पोटभरीची आहे, हेल्दी आहे, पौष्टिक आहे. मुलांनासुद्धा जर तुम्ही ताज्या भाताची करून दिली ना तरी मुले अगदी आवडीने खातील. सोबत लोणचं, पापड तुम्हाला जे आवडेल ते नक्कीच तुम्ही घेऊ शकता. आणि वरनं थोडंसं तूपसुद्धा इथे घालून घेऊया. तूप घातल्यामुळे अजून जास्त चविष्ट लागणार आहे ही डाळ खिचडी. नक्कीच एकदा या पद्धतीने ही डाळ खिचडी करून बघा. शिळा भात शिल्लक राहिला नसेल तर नक्कीच ताजा भात घालून बघा आणि ही डाळ खिचडी नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.